Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंद्रुप ग्रामपंचायतीला कुलूप लावणार, महिला आक्रमक. सध्या मंद्रुप ग्रामपंचायतीच्या हद्दीत विविध विकास कामे मोठ्या प्रमाणात सर्वत्र सुरू असल्याचे दिसत आहेत, पण 5 नंबर वार्ड या सर्व विविध विकास कामांपासून लांब आहे का अशी चर्चा सुरू आहे. तर झाले असे की वार्ड क्रमांक 5 येथील विठाईनगर व संजय नगर येथील शेकडो महिला राष्ट्रवादीच्या नेत्या मीनाक्षी टेळे यांच्या नेतृत्वाखाली मंद्रुपच्या ग्रामपंचायतीवर धडक मोर्चा काढला. पूर्ण मंद्रुप भागात बंदिस्त गटाराचे काम होत असताना वार्ड क्रमांक 5 येथील विठाईनगर व संजय नगर भागात बंदिस्त गटार मंजूर करून लवकरात लवकर बंदिस्त गटारीचे काम करावे, अन्यथा मंद्रुप ग्रामपंचायतीला कुलूप लावून राष्ट्रवादीच्या वतीने आंदोलन करणार असल्याची माहिती राष्ट्रवादीच्या महिला जिल्हा कार्याध्यक्ष मीनाक्षी टेळे यांनी निवेदनाद्वारे मंद्रुपचे ग्रामसेवक नागेश जोडमोठे यांना दिले. यावेळी विठाईनगर व संजय नगर येथील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं नाव मीनाक्षी टेळे, राहणार मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आज एका कामासाठी, कारण की एवढं लोकांना त्रास एवढं व्हायला लागलाय, काही विचारता नाही, सोय नाही आहे. 5 नंबर वार्डात सगळे एवढे कंटाळून गेलेत. आता 2 तास ग्रामपंचायतमध्ये बसलो, कोण कोण सुद्धा नाही आहे ग्रामपंचायतमध्ये.
तुम्ही सगळे महिला मिळून काय नेमकं कुठलं निवेदन देण्यासाठी आलाय?
आता गटारीचं सोय नाही आहे, रोडचं सोय नाही आहे, सगळं गाव सगळं सगळं सुधारणा झाले. 5 नंबर वार्डातच काही सुद्धा सुधारणा नाही आहे.
मग आता निवेदन दिलात का तुम्ही?
नाही, अजून नाही दिलं, आता देणार आहे.
मंद्रुपचे सरपंच महिला आहेत, तर मग तुम्हाला सहकार्य
काय करायचं, महिला असून सुद्धा सकाळ धरणं उभारलो तर कुठले कोणच नाही आहे ग्रामपंचायतमध्ये. करायचं काय त्यांचं? महिला असून महिलांचा प्रश्न सांभाळत नाहीये तर घेऊन काय करायचंय? आता महिला सगळ्या सकाळ धरणं बसल्यात कामधंदे सोडून, तरी पण त्यांनी कोण येऊन विचारायला तयार नाहीये.
मग पुढं काय तुमचं?
आता काय निवेदन द्यायचं, बघायचं आता काय करतात ते बघायचंच आहे. नसलं तर राष्ट्रवादीकडून मी आंदोलन करणार आहे, ग्रामपंचायतला चावी घालणार आहे. हे खरं आमची मागणी थोडं पूर्ण नाही झाली की मी चावी घालणार आहे ग्रामपंचायतला.
तुमच्यासोबत ग्रामपंचायत तुमचे वार्डामधले सदस्य आलेत का?
नाही आले सदस्य, त्यांनी नाही म्हटले, त्यांनी तुमच्या तुम्ही जावा विचारा काय म्हणतात बघा.
मग म्हटल्यानंतर काय विचारायचं त्यांना पुढं आता?
ठीक आहे, मग काय मागणी शेवटची तुमची?
आम्हाला काहीही मागणी नाहीये, कारण की आम्हाला फक्त रोड, गटार, पाण्याची सोय. पाण्याचं तर सोय नाही आहे तिकडं, काहीच पाण्याचं सोय नाही आहे. आणि सगळं आम्हाला एवढंच मागणी आहे की सगळं आमचे कामं व्हावं तिथं 5 नंबर वार्डात पूर्ण कामं व्हावं.
ठीक.
ಕೊಡ್ರಿ ಸಾಹೇಬ್ರು ಬಂದ್ರು, ನಿವೇದನೆ ಕೊಡ್ರಿ ಎಲ್ಲಾರು.
ಮತ್ತೆ ನಾವು ಓಡಿ ಬಂದ್ವಿ.
ನಮ್ಗೆ ಅನ್ನೋದು ಉದ್ದೇಶ ಅದು ಇಲ್ಲ.
ಹಂಗಿಲ್ರಿ ಈಗ.
ಈಗ ಊರೆಲ್ಲ ಆಗ್ಯದ, ನಮ್ ಕಡೆ ನೀರಿಲ್ಲ, ಗಟ್ಟರ್ ಇಲ್ಲ, ರೋಡ್ ಇಲ್ಲ, ಹ್ಯಾಂಗ್ ಮಾಡ್ಬೇಕು?
ಬರೋಬರ ಬರೋಬರ. ಈಗ ವರ್ಕಿಂಗ್ ಟೀಚರ್ಸ್ ನಿಮ್ಗೆ ಆಲ್ರೆಡಿ 90 ಲಾಖ ರೂಪಾಯಿ ಮಂಜೂರು, ಬರೋಬರ.
ನಾವ್ ಎಲ್ಲ ಒಮ್ಮೆ ಮಾಡ್ದಂದ್ರೆ ಮ್ಯಾಲ ರೋಡ್ ಮಾಡಲ್ಲ, ಒಂದ್ ಯಾವಾದ್ರ ಮಾಡೋದಿರ್ತದೆ ನಿಮ್ಗೆ.
ಅದು ಸಲ ಸ್ಪೆಷಲ್ ಅದ್ರ ಅದು. ಈಗ 90 ಲಾಖ ರೂಪಾಯಿ ಮಂಜೂರು.
20 ವರ್ಷ ಆಯ್ತು, ನೀರಿಲ್ಲ, ಕುಡಿಲಕ್ಕ ಈ ಮಂದಿಗೆ.
ಈಗ ನಾವು ನಾವು ಮೀಟಿಂಗ್ದಾಗ ಹೇಳಿದೆವು, ಫಸ್ಟ್ ಲೆಟರ್ ಡ್ರಾಪ್ ಮಾಡ್ರಿ, ಬಂದಿದ್ದ ಲೆಟರ್ ತೋರಿ, ಕಾಯಂ ಸೌಲಭ್ಯ ಆಗ್ತದ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.